रसिक मित्रांनो, नमस्कार. आपल्यासमोर जी कविता मी सादर करतोय त्या कवितेचं शीर्षक आहे घर माझे जळताना. मित्रांनो, आयुष्यामध्ये अनेक संकट आपल्या भोवती येत असतात आणि काही संकट ही खूप प्रकर्षाने आपल्या जीवनाला काय करतात, व्यापून टाकतात, प्रकर्षाने आपल्या जीवनावर प्रभाव करतात. परंतु अशा वेळेसच आपल्या लोकांचे, आपल्या आजूबाजूचे मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील किंवा इतर लोक असतील, जे आपल्याला हितचिंतक म्हणत असतात, अशा लोकांचे मुखवट आणि चेहरे यातला फरक आपल्याला दिसत असतो. आणि अशाच आशयाची एक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय, घर माझे जळताना. घर माझे जळताना मी पळणारे पाहिले, घर माझे जळताना मी पळणारे पाहिले, काही थांबले होते तिथे, काही थांबले होते तिथे, त्यांना शेकताना पाहिले. काही थांबले होते तिथे, त्यांना शेकताना पाहिले. खोटे रडणारे होते काही, त्यांना ढोंग करताना पाहिले. खोटे रडणारे होते काही, त्यांना ढोंग करताना पाहिले. उरले होते थोडे काही, उरले होते थोडे काही, त्यांनी माझ्या कर्माला आठवताना मी पाहिले. त्यांनी माझ्या कर्माला आठवताना मी पाहिले. आले कुणीच नाही आग विझवायला, आले कुणीच नाही आग विझवायला, फक्त ओरडताना मी त्यांना पाहिले, फक्त ओरडताना त्यांना पाहिले. आप्तस्वकीयांना मी मलाच दोष देताना पाहिले, आप्तस्वकीयांना मी मलाच दोष देताना पाहिले. शेकोटीत आगीच्या, शेकोटीत आगीच्या भाकरी भाजताना पाहिले, शेकोटीत आगीच्या भाकरी भाजताना पाहिले. दुश्मनांना माझ्या मी आगीत तेल ओतताना पाहिले, दुश्मनांना माझ्या मी आगीत तेल ओतताना पाहिले. कुत्सितपणे काही हितचिंतकांना मी हसताना पाहिले, कुत्सितपणे काही हितचिंतकांना मी हसताना पाहिले. कुणीच भेटला नाही मला धीर द्यायला खुल्या मनाने, कुणीच भेटला नाही मला धीर द्यायला खुल्या मनाने. साऱ्यांनाच माझ्यापासून मी दूर दूर जाताना पाहिले, साऱ्यांनाच मी माझ्यापासून दूर दूर जाताना पाहिले. धन्यवाद.